नाशिक शहरात वाढत्या वाहन चोरीच्या घटनांवर अंकुश ठेवण्यासाठी नाशिक पोलिसांनी केलेल्या विशेष मोहिमेत नाशिक रोड गुन्हे शोध पथकानं आठ चोरीच्या मोटरसायकलसह सा दोन सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतलाय ही कारवाई दिनांक तीस जून रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास शिंदे टोलनाका आणि सिन्नर फाटा परिसरात करण्यात आली नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक उपायुक्त मोनिका राऊत सहायक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनानुसार शहरातील वाहन चोरीच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष नाकाबंदी मोहीम सुरू करण्यात आली त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत संशयास्पद रित्या वाहनांची तपासणी सुरू होती पथकातील शिपाई विशाल कुवर समाधान वाजे अजय देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की शिंदे टोलनाका परिसरात चोरीची मोटरसायकल विक्रीसाठी एक इसम घेऊन येणार आहे त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून प्रकाश गोपीनाथ गोनके राहणार इगतपुरी याला अटक केली चौकशीत त्यानं पाच मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली पुढे तपास करीत असताना पोलिसांनी सिन्नर येथून त्याचा साथीदार तुषार बारकू गोरडे राहणार सिन्नर यालाही अटक केली आहे त्याच्याकडून आणखी तीन चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या ही संपूर्ण कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार अविनाश देवरे विजय टेमगर विशाल पाटील विष्णू गोसावी अजय देशमुख विशाल कुवर समाधान वाजे नितीन भामरे नाना पानसरे प्रशांत नागरी अरुण गाडेकर महेंद्र जाधव सागर आडणे रोहित शिंदे योगेश रानडे यांच्या टीमनं संयुक्तिकरित्या यशस्वीपणे पार पाडली पोलिसांकडून या दोन्ही आरोपींचा आणखी सखोल तपास सुरू असून वाहन चोरीच्या अन्य गुन्ह्यांचीही माहिती समोर येण्याची शक्यता आहे नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे दाखल आहे एक तीनशे पस्तीस अवलिक पंचवीस आणि तीनशे सत्तावीस अवलिक पंचवीस त्याच्यामध्ये तीनशे सत्तावीस अवलीग पंचवीस जो डीबी अमलदार टेमगरे यांच्याकडे आहे तपास आणि तीनशे पस्तीस पंचवीस जो आहे त्या डीबीचे दुसऱ्या जे अंमलदार आहे विशाल पाटील यांच्याकडे तपास आहे मोटरसायकल चोरीचा तपास करताना त्यांना काही क्लिव लागले विशाल पाटील यांना माहिती मिळाली की सिन्नर फाटा मार्केट या ठिकाणी कोणीतरी व्यक्ती सत्तावीस पंचवीस रोजी कोणीतरी व्यक्ती बिना मोटर नंबर प्लेट ची मोटरसायकल ताब्यात घेतले त्याकडे चौकशी केली त्यानंतर टेमगरे ठेमगेरे यांना सुद्धा शिंदे रोडला का या ठिकाणी अज्ञात मोटरसायकल चोरी करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी येणार आहे अशी माहिती मिळाल्याने त्यांनी पण त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलेलं आहे त्यांच्याकडे चौकशी केली तपास केला तर त्या दोघेही अज्ञात चोरांकडनं त्यांच्याकडे विचारपूर चौकशी केल्यानंतर त्यांच्याकडनं एकूण आठ मोटरसायकल एका टीमने पाच मोटरसायकल आणि दुसऱ्या टीमने तीन मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या एकूण तीन मोटरसायकल ज्या आहेत चोरीच्या त्या उघड झालेल्या आहेत त्यानंतर शहापूर पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल भिवंडी तालुका पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल खडकपाडा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल टिटवाडा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल आणि एक बेवारच मोटरसायकल जिचा आम्ही शोध घेतोय की हा कुठल्या ठिकाणची आहे एकूण आठ मोटरसायकल रिकवर केलेले आहेत त्यांच्याकडनं त्यामध्ये दोन पल्सर चार स्प्लेंडर आणि दोन मोपेड यांचा समावेश आहे आरोपींचे नाव प्रकाश गोपीनाथ मोनके मुक्काम पोस्ट उप उपोडे भोटी तालुका आहे आणि दुसरा जो आरोपी आहे तुषार आर बारकू बोरडे हा दातली तालुका सिद्ध जिल्हा नाशिक आहे तर बऱ्याचशा आतापर्यंत आपल्या पोलिसांच्या हद्दीतल्या तीन मोटरसायकलची गुन्हे या आरोपींकडून निष्पन्न आलेले आहेत आरोपींची आरोपींवर कारवाई केलेली आहे आपण मुख्य संचालक रवींद्र जाधव हो, लोकराज्य न्यूज नाशिक रोड